नमस्कार मंडळी, आपण आपल्या चॅनलवर मस्तपैकी शाळेचा डबा ही सिरीज सुरू केलेली आहे आणि आजची रेसिपी ही आपली दुसरी रेसिपी आहे. मुलांना सोमवार ते शनिवार डब्याला काय द्यायचं, त्यातील एक दिवस तरी किमान आपण पालेभाजी ही दिलीच पाहिजे आणि सोबतच भाकरीसुद्धा दिली पाहिजे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. दोन्ही एकसोबत ठेचायचं आहे जेणेकरून भाजीला खूप छान अशी चव येते. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही फक्त लसूण ठेचून टाका आणि मिरच्या चिरून टाकू शकता. लसूण छानपैकी भाजून झाला, लालसर झाला की त्यामध्ये आपण स्वच्छ नीट धुवून घेतलेली माठाची भाजी घालून घ्यायची आहे. माठाची भाजी सगळी घालून झाल्यानंतर आपण तिला एकदा पलटी करून घ्यायची आहे. 1 ते 2 वेळा आलटी पलटी करत त्याला मिक्स करून घ्यायचे आहे जेणेकरून ती जरा कमी होईल. भाजीत कधीही अगोदर मीठ घालायचं नाही. 1 ते 2 मिनटं मिक्स केल्यानंतरच आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे जेणेकरून आपल्याला मिठाचा अंदाजा लागतो. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. एक जुडी होती माठाची भाजीची, ती पूर्ण स्वच्छ नीट करून घेतलेली होती, त्यासाठी मी अर्धा ते पाऊण चमचा इथे मीठ घातला आहे. मीठ घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये जाडसर कुटलेले शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही आवडत तर तुम्ही हे स्किपही करू शकता, काही हरकत नाही. पण खूप छान असं अप्रतिम लागतं शेंगदाण्याचं कूट. आता शेंगदाण्याचं कूट घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून भाजी आणि शेंगदाणे व्यवस्थितरित्या शिजले जातील. तुम्ही बघू शकता इथे मी 3 ते 4 चमचे इतपतच पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आता मिक्स केल्यानंतर मीडियम फ्लेमवर ही भाजी अशीच शिजू द्यायची आहे आणि पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपण त्याला शिजवायचे आहे. पाणी तुम्ही बघू शकता मंडळी, भाजीचं पूर्ण पाणी सुकलेलं आहे. तर मंडळी, तयार आहे आपली माठाची भाजी. तर आपण आता ही भाजी सर्व करून घेऊया. रोज रोज चपाती न देता मुलांना तुम्ही भाकरीसुद्धा द्या. भाकरीसोबत ही भाजी खूप अप्रतिम लागते. तर मंडळी, आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी, तुम्ही तुमच्या मुलांना आठवड्यातून एकदा तरी पालेभाजी आणि भाकरी नक्कीच द्या. मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो मंडळी, सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा.